नमस्कार, मी पल्लवी. आज आपण मेथीचा थेपला तयार करूया. ही अगदी सोपी पद्धत आहे. थेपला तयार करण्यासाठी दोन जुड्या मेथी घेतली आहे. मेथीची पाने निवडून घेतली आहेत. हे मेथीचे देठ आहेत, ते अजिबात टाकू नका. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये याचासुद्धा उपयोग करणार आहोत. हे देठ मी चिरून घेतले आहेत. एक इंच आले, चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. एक वाटीभर मेथीचे देठ घेतले आहेत. आता हे मेथीचे देठ, आले, लसूण, हिरव्या मिरच्या असे हे सगळे साहित्य मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी घालून अगदी बारीक वाटून घेतला आहे. या परातीमध्ये गव्हाचे पीठ घेते. हे साधारण पाऊण किलो आहे. आता आपण मगाशी जे वाटण तयार केले होते ते यामध्ये घालूया. मेथीची पाने बारीक चिरून घेतली आहेत, ती सुद्धा यामध्ये घालूया. आता चवीप्रमाणे बारीक मीठ घातले आहे. हे साधारण अडीच ते तीन चमचे मीठ घातलं आहे. एक चमचा ओवा घातला आहे. ओवा घातल्यामुळे या ठेपल्यांना चव खूपच छान येते. आता पाच ते सहा चमचे बेसन घालूया. दोन चमचे तूप घालते. तुपाऐवजी दोन चमचे तेल किंवा लोणीसुद्धा घालू शकता. आता चांगले सरमिसळ करूया. आवश्यकतेप्रमाणे अगदी थोडे थोडे पाणी घालून कणिक तयार करूया. एक वाटी दही, दोन चमचे साखर, एक चमचा हळद घातले आहे. हा व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे, त्यामुळे तुम्ही हे साहित्य नक्की घाला आणि कणिक मळून घ्या. दोन चमचे तेल घातले आहे. आता हा कणकेचा गोळा वीस मिनिटे झाकून ठेवूया. आपण चपाती करण्यासाठी जशी कणिक मळतो त्याप्रमाणेच आज आपण थेपले करताना सुद्धा कणिक तयार करायची आहे. आता हे कणिक मी वीस मिनिटे झाकून ठेवते.
आता वीस मिनिटे झाली आहेत. आता आपण थेपले तयार करूया. गॅसवर जाडबुडाचा लोखंडी तवा ठेवला आहे आणि त्यावर थोडेसे तेलही घातले आहे. आपण जशी चपाती तयार करतो ना त्याप्रमाणेच हे थेपले आपण लाटून घेऊया. हा कणकेचा गोळा घेऊन त्याला तांदळाचे पीठ लावले आहे. आता चपातीप्रमाणे गोलसर लाटून घेतला आहे. तवा आता चांगला तापला आहे. यावर हा थेपला घालूया. यावर मी थोडेसे तेल घातले आहे. तेलाऐवजी तूप किंवा लोणीसुद्धा वापरू शकता. हे थेपले दोन्ही बाजूने चांगले असे भाजून घेऊया. हे मेथीचे थेपले खुसखुशीत आणि चविष्ट तयार होतात. आपण जे देठांचे वाटण तयार केले होते त्यामुळे चवसुद्धा याला खूपच छान येते आणि देठही वाया जात नाहीत. हे थेपले गार झाले तरी कडक अजिबात होत नाहीत, चांगले राहतात. हे मेथीचे थेपले दही चटणीसोबत सर्व करा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.